नमस्कार नमस्कार सखीनो, मी अनुराधा, Radha's खाद्य संस्कृतीमध्ये आपलं सर्व सखींचं स्वागत आहे. आज आपण कटलेट बनवणार आहोत. इथे 2 पोळ्या रात्रीच्या उरल्या होत्या, त्याचा चुरा करून घेतला आहे मिक्सरमधून. त्याच्यानंतर इथे 3 आलू उकडून घेतलेत, त्याचे साल्टं काढले, नंतर बारीक पेस्ट केली याची. त्याच्यानंतर एक कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि इथे 1.5 टमाटर आणि कोथिंबीर हे मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. वाटल्यास याच्यामध्ये तुम्ही गाजराचा किस, पत्तागोबीचा किस हेही टाकू शकता. चवीनुसार मीठ, ज्या प्रमाणात तुम्हाला तिखट आवडते त्या प्रमाणात याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि या कटलेटमध्ये थोडासा कुरकुरीतपणा येण्यासाठी अर्धी वाटी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि हे सर्व जे तयार केलं आहे सारण ते याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. पाणी न टाकता जसं लागलं तसं पाणी टाकता येते आपल्याला. याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ, जिरं, किंचित अशी हळद आणि ज्या प्रमाणात तुम्हाला तिखट आवडते कटलेटसाठी त्या प्रमाणात याच्यामध्ये टाकू शकता. तुम्ही हे ताज्या पोळीचं पण कटलेट करू शकता. तर पहा आता हे सर्व आलू, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा आणि एक टोमॅटो, हे कोथिंबीर हे याच्यामध्ये मिक्स करायचं आहे, एकजीव करायचं आहे. जसं लागलं तसं पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये सर्व सारण मिक्स केलेलं आहे. तर याचे छोटे छोटे कटलेटसारखा आकार द्यायचा आहे याला. गोल आकारही देऊ शकता, चौकोनी, त्रिकोणी, कोणताही आकार तुम्ही याला देऊ शकता. इथे कटलेट तयार आहे. इथं 2 प्रकारचे कटलेट करून दाखवले तुम्हाला. याच्यामध्ये धना पावडर, मॅगी मसाला हे पण टाकलं आहे, त्याने चव खूप छान येते, लहान मुलं खातात पण. इथे तेल गरम झालं आहे, तर हे जे कटलेट केले ते करून घेणार आहोत आपण. याच्यामध्ये हे कटलेट तयार केलेले याच्यात टाकले तेलामध्ये. 2 मिनटं एका बाजूने होऊ द्या, मग पलटून घ्यायचं आहे, दुसऱ्या बाजूने होऊ द्यायचं आहे.
या पद्धतीने हे कटलेट तयार करून झालेले पहा, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आणि लहान मुलांना या पद्धतीने करून दिला पदार्थ खूप आवडतो. हॉटेलमधलं न मागता हे असेच पदार्थ घरी करून मागतील मुलं. पहा, कुरकुरीत असं झालेलं आहे कटलेट. हे कटलेट तयार झालेलं आहे. तुम्हाला तोडून दाखवते, आतूनही किती छान झालेले आहेत पहा. कुरकुरीत असे कटलेट तयार आहेत आणि खाण्यासाठी खूप छान लागतात. पहा, याचा आवाजही तुम्हाला ऐकू येत असेल, पाहू शकता. या पद्धतीने लहान मुलांना अशा प्रकारची कोणतीही पद्धत तुम्ही वापरली तर मुलं खाऊ शकतात घरच्या घरी. हॉटेलमधलं मागणार नाहीत मुलं. या पद्धतीने कटलेट हे तयार आहे. टोमॅटो सॉस किंवा ग्रेव्ही मसाला रस्सा जर केला तर अजूनच खास लागते. तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि Radha's खाद्य संस्कृतीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ या Radha's खाद्य संस्कृती चॅनलला पाहत राहा. धन्यवाद.